शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे पंचवीस नोव्हेंबर आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव जाणून घेणार आहोत. कापूस दरामध्ये कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आज मार्केटमध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळाली, जे की साहजिक आहे, तेजी येणारच होती आणि तेजी येणं गरजेचंही होतं. आता नेमकी काय बदल होतील आणि आजचे बाजारभाव काय आहेत, गठन काय परिस्थिती आहे, तर ह्या सगळ्यांचा आढावा बैठक, थोडक्यात आढावा माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. तर मित्रांनो, आता गठन जे आहे हे गठन वाढणं गरजेचं आहे, कारण आता जर गठन वाढलं नाही तर कापूस बाजारभाव शेवटपर्यंत वाढेल असं वाटत नाही. त्यामुळं एक नवीन उसळी जो एकदम लोएस्टमध्ये का गठन दर आहे साधारण एकावन्न हजार शंभर रुपये, तो खूप कमी आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये कापूस दरामध्ये तेजी येणं गरजेचं आहे. आणि कालही मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगितलंच होतं की दर आज वाढतील आणि त्याप्रमाणे काही का होईना आपल्याला तेजीही पाहायला मिळाली. परवाचा जर आपण दर पाहिला तर साधारण एकावन्न हजार शंभर रुपये होता, तो आज कालच्या कंडिशनला म्हणजे थोडक्यात आज जवळजवळ दोनशे रुपयांनी प्लस आहे, एकावन्न हजार तीनशे रुपये तो गठनचा दर झाला आहे. साधारण एकशे सत्तर किलोचा जो गठन असतो त्याच्यावर आपल्या कापसाचा दर ठरतो, तर त्याचा दर जो आहे हा एकावन्न हजार तीनशे रुपये एवढा झाला आहे. परिणामी दोनशे रुपये तिकडं वाढल्यामुळं आपल्याला साधारण शंभर रुपये दर तरी लोकल मार्केटला वाढलेले पाहायला मिळतील आणि साधारण दोनशे रुपये आपल्याला चांगल्या मोठ्या जिनिंगमध्ये पाहायला मिळतील. आता याच्यामध्ये दर काय असतील तर सर्वसाधारण सहा हजार सहाशे जो लोकल दर आहे हा फार तर सहा हजार सातशे होईल, परंतु जिनिंगचा जो रेट आहे याच्यामध्ये लोकल जिनिंगमध्ये शंभर ते दीडशे रुपयांची वाढ आपल्याला पाहायला मिळेल, म्हणजे साधारण सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशे आपल्याला तो दर पाहायला मिळू शकतो. त्याचप्रमाणे ज्या मोठ्या जिनिंग आहेत जसं की मानवत बाजार समिती असेल, अकोट बाजार समिती असेल किंवा अकोला असेल, तर ह्या ठिकाणी किंवा अशा ठिकाणी आपल्याला सर्वसाधारण सात हजार दोनशे ते सात हजार तीनशे रुपये दर आपल्याला आजच्या कंडिशनला पाहायला मिळेल. आणि एकूण सर्वसाधारण शंभर रुपयांनी का होईना पण लोकल मार्केटमध्ये सुद्धा आपल्याला आज चढ पाहायला मिळेल, अर्थात तेजी पाहायला मिळेल. आणि ह्याच तेजीमध्ये आणखी तेजी वाढणं अपेक्षित आहे येणाऱ्या काही कालावधीमध्ये. जर सी सी आयला शेतकऱ्यांनी कापूस दिला नाही तर मात्र कापूस दर वाढल्याशिवाय पर्याय नाही आणि ते सी सी आय सेंटरला जर आपण नाकारलं तरच हे होण्याची शक्यता आहे. किंवा जरी सी सी आय सेंटर सुरू झाले तरी चारशे पाचशे रुपये का होईना शेतकऱ्यांनाही वाढून मिळतील, परंतु सी सी आय सेंटरवर बहिष्कार करणं हा एक शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठा पाऊल ठरू शकतो. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर शेअर करा. धन्यवाद.